साकीब नाचनचं तुर्की कनेक्शन समोर आलेलं आहे. तुर्कीमध्ये ISIच्या प्रमुखांसोबत बैठक केल्याचं उघड झालंय. साकीबच्या स्लीपर सेलचं तुर्कीत ट्रेनिंग झाल्याचं सुद्धा समोर येत आहे. साकीबचे स्लीपर सेल ATSच्या ताब्यात आहेत, त्यांची चौकशी सुरू आहे आणि यावरून ही सर्व माहिती समोर आली आहे. त्यामुळे साकीब नाचनचं तुर्की कनेक्शन हे समोर आलंय. साकीबच्या स्लीपर सेलनं तुर्कीमध्ये ट्रेनिंग घेतल्याचं सुद्धा समोर आलंय. तुर्कीमध्ये ISIच्या प्रमुखांसोबत बैठक केल्याचं उघड झालंय. साकीबचं आपण तुर्की कनेक्शन पाहतोय. साकीबच्या स्लीपर सेलनं तुर्कीमध्ये ट्रेनिंग घेतल्याचं सुद्धा समोर येत आहे. साकीबचे स्लीपर सेल हे ATSच्या ताब्यात आहेत. ATS कडून संशयितांची ट्रॅव्हल हिस्ट्री ही तपासली जाते. हे सर्व संशयित कुठे कुठे गेले होते याची हिस्ट्री तपासली जाते. भारतामध्ये घातपाताच्या तयारीमध्ये हे सर्व स्लीपर सेल होते अशी ही माहिती समोर येते.